नमस्कार, मी स्वप्ना वायकर, Waykar's Kitchen या नव्या कोऱ्या रेसिपी चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर मी माझे रेसिपी चॅनलची पहिली रेसिपी टाकणार आहे. अर्थातच गुढीपाडवा म्हणजे महाराष्ट्रीयन थाळीने रेसिपीची सुरुवात करणार आहे, चॅनलची सुरुवात करणार आहे. तर आजचा पहिलाच व्हिडिओ आहे, काही चुकलं तर सांभाळून घ्या आणि तुमच्या सगळ्यांचा भरभरून असा प्रतिसाद मला द्या. तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देते आणि रेसिपीची सुरुवात करते. तर बघा, पाडवा स्पेशल थाळीसाठी ना मी तयारी करून ठेवली, पूर्वतयारी. तर तांदूळ घेतलेले आहेत, याच्यामध्ये मुगाची डाळ घेतली आहे अर्धी पाऊण वाटीने, एक चमचाभर फक्त तुरीची डाळ टाकून ते दोन्ही आता कुकर लावून घेणार आहे. मड आलू मटरची भाजी करायची आहे, तर वाटाण्याच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत, बटाटे पण एकसारखे चिरून घेतलेत, त्यासाठी तुम्हाला दाखवते. वाट वाटण आपल्याला काहीच करायचं नाही, कांदा पण परतून घ्यायचा, टोमॅटो पण परतून घ्यायचे, फक्त हे काजू जे दहा बारा आहेत हे काजू भाजून घ्यायचे आहेत. आलं लसूण घेतलं, एक हिरवी मिरची, हिरवी वेलची, दोन लवंगा आहेत, दोन मिरी आहेत आणि दालचिनीचा तुकडा, एक तेजपत्ता फोडणीसाठी ठेवायचा आहे. कांदा भजीसाठी हा कांदा काढून घेतला, याच्यामध्ये ना आपण साहित्य टाकून घेऊ बाकीचं. आता पाऊण चमचा मिरची पावडर टाकते, पाव चमचा हळद पावडर आहे, ओवा टाकायचा आहे आपल्याला, क्रश करून ओवा टाकलाय, मीठ टाकून घेते चवीनुसार. लसूण वगैरे टाकू शकता पण मी नाही टाकत, कुरकुरीत जी कांद्याची भजी करायची त्यासाठी हे केलंय. तर अजून थोडीशी मी मिरची पावडर टाकली आहे आणि एक अर्धा ते पाऊण चमचा धना पावडर टाकलेली. आता ही कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि बेसन पीठ त्यात वरून टाकून ठेवायचं. आता कांद्याला ना मीठ वगैरे टाकल्यामुळे पाणी सुटणार आहे थोडंसं, त्यामध्ये आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. बघा, याच्यामध्ये ना बेसन पीठ टाकून घेते मी, तीन चार पाच, कांद्याला जेवढं चिटकेल इतकंच टाकायचं. साधारण सहा चमचे आता बेसन पीठ टाकलंय, लागली गरज तर पुढे सांगते.
आता ब डाळ डाळीला जी फोडणी करायची आहे ना त्यासाठी तीन हिरव्या मिरच्या, पाच सहा लसूण प पाकळ्या ठेचून घेतल्यात, कोथिंबीर, कढीपत्ता, टोमॅटो. आणि जो आपल्याला गोडाचा पदार्थ करायचा श्रीखंड करणार आहे मी, त्यासाठी हा साडेतीनशे ग्रॅम चक्का मी फुल क्रीम मिल्कचं द दूध आणलं होतं मदर डेअरीचं, त्याच्यापासूनच मी घरी दही लावून हा चक्का काढलेला. कढईत तेल तापलंय तर जिरं टाकून घेऊ. त्याच्या त्याच तेलात मी काजू तळून घेतलेत, काजूची पेस्ट केली आहे. जिरं टाकतीये, तेजपत्ता आणि हे जे लवंग वगैरे घेतले हे सगळं टाकून देते फोडणीमध्ये. एक हिरवी मिरची, कांदा चांगला परतून घ्यायचा आहे आणि मग टोमॅटो टाकून टोमॅटो पण चांगले परतून, कारण आपण कोणतंच वाटण केलेलं नाहीये त्याच्यामुळे हे चांगलं परतून घ्यायचं दोन्ही पण वस्तू. कांदा आणि टोमॅटो परतेपर्यंत ना मी इकडे वरणाची फोडणीची तयारी करून घेते. फोडणीचं वरण जे आम्ही रोजचं घरी करतो त्या पद्धतीचं दाखवते. तेल टाकलंय, मोहरी अर्धा चमचा मोहरी टाकायची, अर्धा चमचा जिरं. तर बघा फोडणी तडतडते त्यामुळे ना मला एक्झॉस्ट फॅन लावा लागतोय. मिरची टाकली आहे, लसूण, कढीपत्ता. मागे कांदा चांगला शिजला जातोय. चांगली फोडणी हलवून घ्यायची, टोमॅटो टाकायचे, बारीक गॅस करायचा आहे. थोडीशी कोथिंबीर टाकली, चिमूटभर हिंग आणि गरजेनुसार म्हणजे पाव चमचा हळद पावडर. आता वरण भात कुकरमध्ये लावलंय, थंड झालं की डाळ घोटून घेऊन याच्यामध्ये टाकून द्यायची, वरून कोथिंबीर टाकायची. कांदा बघा आता शिजत आलाय. मी कांदा इकडे ह्या गॅसला घेते.
फास्ट गॅस ठेवायचा आहे. टोमॅटो टाकून घेतले. चवीनुसार जे भाजीला मीठ पाहिजे ना ते सगळं टाकून घेते मी. त्यामुळे कांदा टोमॅटो पटकन शिजला जाईल. फास्ट गॅसवर आहे ना आता कांदा टोमॅटो शिजून द्यायचा आहे आपल्याला, मग मसाले टाकायचे. आलं लसूण टाकून घ्यायचंय आणि आता सगळे आलं लसूण जरा फास्ट गॅसवर परतून लगेच मसाले टाकायचे सगळे. इकडे कुकरच्या पण शिट्ट्या चालू आहेत. मागे ना मी भाजीसाठी गरम पाणी ठेवले, आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आहे, घरगुती गरम मसाला, पाव चमचा हळद पावडर आणि अर्धा चमचा धना पावडर. बघा मसाले परतून घेतलेत आणि काजू जे दहा बारा टाकले ना त्याची पेस्ट पण मी टाकली, स्किप झाले ते व्हिडिओ करताना. अशा पद्धतीने मसाले आपले परतून झाले. आता काय करायचंय, वाटाणा आणि बटाटा जरा टाकून त्याच्यात ना एक पाच दहा मिनिट तसंच ठेवायचे, नंतर गरम पाणी टाकायचंय. लपथपीत अशी करायची भाजी, खूप जास्त आपल्याला पातळ नाही ठेवायची. तीन माणसांसाठीची ही भाजी आहे, कारण एवढ्या सगळ्या वस्तू असल्यानंतर एवढं संपलं पण जात नाही जेवण. झाकण वाटाणा आणि बटाटा परतेपर्यंत ना ना आपण हा चक्का जो आहे ना तो चांगला फेटून घेऊ. एकदम क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत फेटायचा आहे त्याला. चमच्याने फेटू शकता किंवा स्टेनरमधून तुम्ही गाळून पण घेऊ शकता. आता हा क्वांटिटी कमी आहे म्हणून मी स्टेनर नाही घेतलाय. विस्करच्या साहाय्याने होईल तेवढं आपल्याला फेटून घ्यायचं आहे.
चक्का चांगला फेटून झालाय. आता ना याच्या हाफ क्वांटिटीमध्ये मी साखर टाकते. थोडंसं चाखून बघणार आहे, मगच नंतर मी अजून जास्त साखर टाकणार आहे. आणि श्रीखंड करताना दही जास्त आंबट नाही लागलं गेलं पाहिजे, दही प्रमाणातच आंबट पाहिजे. खूप आंबट असेल तर मग त्यात खूप साखर पडणार आणि मग त्याची चव वेगळी होणार. आता आपल्याकडे हे काजू बदाम टाकून करणार आहे, काजू बदाम फ्लेवरचं करायचं आहे आपल्याला. काजू बदाम इलायची टाकायची आहे. फेटून घेते परत एकदा पूर्ण. आता बघा पूर्ण फेटून झाले. काजू बदामाचे काप टाकून घेते मी. थोडेसे जरा मोठे मोठे झाले, अजून बारीक कापले असते तरी चाललं असतं. आणि जायफळ टाकायचं आहे थोडंसं. बघा बदाम टाकून घेतले, बदामाचे काप आणि ना जायफळ किसून घेतले बारीक. आता फ्रीझरमध्ये थंड करायला ठेवते. इकडे मी जे डाळीला न फोडणी दिली होती ना त्याच्यामध्ये शिजलेली डाळ टाकून दिली आहे, म्हणजे वरण टाकलेलं आहे आणि मागे भाजी पण शिजली जाते आहे. तर जरा पाच मिनिट अजून भाजी शिजवून देणार. भाजी होत आली आहे. कसुरी मेथी टाकते थोडी आणि थोडी कोथिंबीर. गॅस बंद करून घेते. थाळीमध्ये तुम्हाला दाखवते सगळे. कुरडई आणि पापडी पण तळून घेते. मोबाईल ना जास्त गरम होतोय हीटमुळे, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी मला दाखवता येत नाहीये, तर तेवढं सांभाळून घ्या जरा. तरी मी बऱ्यापैकी जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केलाय. तर पापड्या आहेत, डीमार्टमधून आणलेल्या होत्या मी, तांदळाच्या पापड्या चांगल्या फुलतात, तर त्या पण थोड्याशा तळून घेते. आणि जे पीठ भिजवलं होतं ना त्यात फक्त पाण्याचा बघा शिपका दिलाय, बाकी काही ॲड केलं नाहीये. तर आपण भजी सोडून घेऊया जेवढ्या गरजेच्या आहेत तेवढ्या. आणि शेवटी गरम गरम पुऱ्या करून थाळी तयार करायची.
बघा, भजी बऱ्यापैकी तळून झाल्यात, आता काढून घेते. तर बघा, भजी आपली कांदा भजी आणि कुरडई पापडी झालेली आहे. आता ना पुरी टाकून घेते. पुरीच्या पिठामध्ये ना मी दोन चमचे तांदळाचं पीठ आणि दोन चमचे रवा टाकला होता, तर ते मी तुम्हाला सांगायचं विसरले. बघा, टम्म अशी पुरी फुगली गेली आहे. मी जवळून पण दाखवते अजून तुम्हाला. तेल चांगलं तापलं गेलं ना की मग पुरी चांगली फुगते. हे बघ, आणि तांदळाच्या पिठामुळे काय होतं, क्रिस्पीनेस तिचा टिकायला मदत होते. जी एकदम लूज पडली जाते ना पुरी, ती आता ही पुरी पटकन लूज पडली जाणार नाही. तर बघा, नॉर्मल जेवण करून जेवायला घेणं आणि पूर्ण स्वयंपाक व्हिडिओ शूटिंगद्वारे दाखवणं यात खूप फरक आहे. तर आजचा माझा पहिलाच दिवस आहे, तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा आणि भरपूर प्रतिसाद द्या. लहान मोठ्या तुम्हाला जशा पाहिजे त्या आकाराच्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहे बा. तर मी पुऱ्या तळून घेते आता सगळ्या. तर पहा, पाडवा स्पेशल मराठमोळी महाराष्ट्रीयन थाळी तयार आहे. तर आजचा पहिला दिवस आहे, भरभरून प्रतिसाद द्या. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका आणि तुमच्या छान छान कमेंट्स करून मला नक्की सांगा तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते. Thank you.